मग तुम्हाला आता आत्मज्ञान व्हायला पाहिजे का तत्वज्ञान व्हायला पाहिजे?
आत्मज्ञान.
आत्मज्ञान व्हायला पाहिजे का तत्वज्ञान व्हायला पाहिजे? आता अमृतानु वाचले असेल तर तुम्हाला कळेल धर्म जिज्ञासा का ब्रह्म जिज्ञासा.
धर्म.
तुम्हाला धर्म जिज्ञासा पाहिजे का ब्रह्म जिज्ञासा पाहिजे?
पहिलं ब्रह्म जिज्ञासाच पाहिजे.
हां,
ब्रह्म जिज्ञासा.
ब्रह्मजिज्ञासा.
ब्रह्म जिज्ञासा पाहिजे का धर्म जिज्ञासा पाहिजे? आता अगोदर तुम्हाला ब्रह्म जिज्ञासा म्हणजे काय ते कोणी नुसतं तुम्ही म्हणून मोकळे झाले.
ती ओळख झाली पाहिजे.
मग सांगा तुम्ही ज्या अर्थी ब्रह्म जिज्ञासा पाहिजे, मग ब्रह्म जिज्ञासा म्हणजे काय सांगा?
भगवंताची ओळख झाली पाहिजे.
धर्म जिज्ञासा म्हणजे काय आणि ब्रह्म जिज्ञासा म्हणजे काय? ब्रह्म जिज्ञासा म्हणजे काय आणि धर्म जिज्ञासा म्हणजे काय? अहो, आत्मज्ञान व्हायला पाहिजे का तत्वज्ञान व्हायला पाहिजे? त्या शब्दाचंच काय केलं सोप्या भाषेत, सोप्या भाषेत ते जाऊ दे, धर्मजिज्ञासा अवघड भाषा आहे ती, धर्मजिज्ञासा ब्रह्म. इथं तुम्हाला आत्मज्ञान व्हायला पाहिजे तत्वज्ञान व्हायला पाहिजे?
आत्मज्ञानच व्हायला पाहिजे पहिलं.
आत्मज्ञान व्हायला पाहिजे.
आत्मज्ञान झालं तर तत्वज्ञान होईल.
हां, आत्मज्ञान झालं तर
हा, तत्वज्ञान.
तत्वज्ञान.
मग आत्मज्ञान म्हणजे नेमकं काय?
ज्याच्यामुळे आपण त्याची
आत्मज्ञान म्हणजे काय? पाहावे आपणासी आपण या नाव.
त्याचं ज्ञान.
मग तुम्ही तुम्हाला कधी पाहिलं का? इथं ओट्यावर बसतात नवीन मुलं दिसतं, कोण गाव पाहुणे, कोणाकडे चालले, तो कोण लागतो तुमचा, तुम्ही कोण लागतात त्यांचे, एवढ्या चौकशा. आपली कधी चौकशी केली आपण? तुम्ही कोण आहेत असं? हां, आता नाव आणि रूप हे उपाधी का काय? नाव आणि रूप काय आहे? उपाधी आहे. नाव आणि रूप ही उपाधी आहे, पण कोणामुळे कार्यरत आहे? आता तुम्हाला मी सांगितलं मग हत्तीचं आणि त्याचं उदाहरण. मोठा बल्ब, झिरोचा बल्ब, झिरोचा बल्ब आणि काही फोकस असतो, मोठा मोठा बल्ब, लॅम्प मोठा असतो. वास्तविक पाहता लहान मोठा हे बल्बाला म्हणतात का विद्युत लहान मोठी?
विद्युत नाही.
मग आत्मसत्ता लहान मोठी आहे का? तुमच्यामध्ये कमी आणि यांच्यामध्ये जास्त आहे, एकच आहे का नाही? मग आत्मतत्वाच्या दृष्टीने पाहिलं मग आता तो साक्षी जो आहे, अगोदर पिंडापुरतंच ओळखा, अगोदर पिंडातलं ओळखा ना, आणि पिंडातलं ओळखलं तर तुम्हाला ब्रह्मांडातलं कळेल ना. इथलं घरातच कोणी काय ते एक म्हण आहे, घरची बाई अंगठा धावे आणि काय तो पाटील बुवाला जग बी आहे म्हणे. पाटील बुवाला जग घाबरतं, पण घरची बाई त्याला अंगठा धावते. म्हणजे काय बुवा ते पटलं तुम्हाला, ते पाटील ना मुंग डमू अंगठा बिंगठा, पण ते सांगितलं कशासाठी? हां, बाहेर ते देवदेव लय करतात तुम्ही हो, पण तुमचं.